मिराज आगार मध्ये अद्यावत बी एस सहा नवीन पाच बसेस महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मिरज आगारमध्ये ताफ्यामध्ये अद्यावत बी एस सहा नवीन पाच बसेसचं उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आणि आमदार भाई नायकवडी यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले त्यानंतर खासदार विशाल पाटील आणि आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी या एस टी बसमधून प्रवास केला यावेळी माजी महापौर संगीता खोत माजी उपमहापौर आनंदा देवमाने माजी नगरसेवक संजय मेंढे माजी नगरसेवक निरंजन औटी माजी नगरसेवक संदीप औटी आर पी आय युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म विवेक कांबळे आर पी आय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे मोहन वाटवे बाबासाहेब अळतेकर ज्योती कांबळे उमेश हरगे अणघा कुलकर्णी अनिता हरगे गायत्री सातपुते आणि प्रियंका हरगे उपस्थित होते अद्यावत अशा पाच एस टी बसेस मिराज आगार मध्ये दाखल झाले असून प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे परिवहन मंत्र्यांच्याकडून आपल्याला आपण विनंती केली ती विनंती मान देऊन तिने आपल्याला नवीन पाच बस ह्या आपल्या डेपोमध्ये रुजू केलेली आहे आमचं डिमांड आमचं आमचं डिमांड वीस गाड्याचं दहा ग्रामीणला द्या दहा शहराला द्या आणि त्याचं मान्य करून पहिल्या टप्प्यामध्ये आज पाच बस आपल्या इथे झालेली आहे आम्ही पूर्ण केलेल्या आज त्या इथल्या आपल्या महामंडळाच्या वर्गशेवायच्या केलेल्या निश्चितच मी पाच मार्चला मी त्यांना पत्र दिलं होतं की आम्हाला ही बस आपण उपलब्ध करून त्या बसमध्ये तरी कोरोनामध्ये त्या खराब झालेल्या बस आहेत बऱ्याच विजेत झाल्या बस आहेत आणि त्या पद्धतीनं ह्या बसची उत्तरता आहे याचबरोबर आज वैभव म्हणजे आपलं एस टी डेपो आहे एस टी डेपो खूप जुने होते ग्रामीणचा आणि शहराचा आहे त्यासाठीही आपणाला शासनानं पैसा उपलब्ध करून दिला आणि शासनानं पैसा उपलब्ध दिल्यानंतर आता त्याचं काम वगैरे कथावर आहे काही महिन्यामध्येच आपल्याला ग्रामीणचा बसला आपल्याला उपलब्ध करायला मिळेल शहराचा बदला पण तो चालू चालू करून आपण तोही उपलब्ध करून देऊ आणि निश्चितच इतर काही अडचणी असतील तर हे लालपरी ही ला गरिबांची ला आहे आणि त्या लालपुरीच्या गरिबीच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध असते पण गाड्या चांगल्या कंडिशन असाव्या सुखरूप घरी पोचावं म्हणून आपल्या शहरात पुढे सुखरूप पोहोचावं ह्या दृष्टिकोनातून सेवामुळे काम करत असतं आणि आमचंही कर्तव्य लोकप्रिय म्हणून आमचंही कर्तव्य आहे की तिथं सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या पाहिजे ह्या दृष्टिकोना चाललेलं आहे ह्या दृष्टिकोनातून आज हा बस सुरू केल्या उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि आज ही मुबारक सगळ्यांना